नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, चॅनलवरती नवीन आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, घरकुल योजनेचा अजूनपर्यंत आपण लाभ घेतलेला नसेल तर घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे आता ही शेवटची संधी आहे. आपल्यासाठी फक्त 5 दिवस शिल्लक आहेत. आता 5 दिवस का शिल्लक आहेत तर मित्र हो, घरकुल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी शासनाने याआधी 15 मे 2025 ही शेवटची मुदत दिलेली होती, पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा फॉर्म भरता आला नाही. त्यामुळे शासनाने पुन्हा घरकुल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली होती आणि 31 मे 2025 ही शेवटची मुदत यासाठी दिलेली होती. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना अनेक तांत्रिक अडचणींना सामोरे जावं लागलेलं होतं. बरेचसे लाभार्थी घरकुल योजनेचा फॉर्म भरू शकले नव्हते, त्यामुळे अनेक लाभार्थी हे घरकुल योजनेपासून वंचित राहू शकत होते. त्यामुळे शासनाने पुन्हा ही 15 दिवसांची मुदत जी आहे ती वाढवून दिलेली होती आणि 18 जून 2025 ही आपल्यासाठी आता शेवटची संधी, शेवटची मुदत जी आहे ती शासनाने दिलेली आहे. त्यामुळे मित्रो हो, आपल्याकडे आता फक्त 5 दिवस आहेत, कारण 14, 15, 16, 17 आणि 18 ही 5 दिवसच आपल्याकडे आहेत. आणि या 5 दिवसामध्ये आपण जर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल, आपण जर अजूनपर्यंत घरकुल योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर या 5 दिवसामध्ये आपल्याला घरकुल योजनेचा फॉर्म भरायचा आहे. लक्षात घ्या, घरकुल योजनेचा फॉर्म आपण ऑनलाईन आपल्या मोबाईलवरून देखील आवास प्लस 2024 हे ॲप डाउनलोड करून देखील भरू शकता. त्यासाठी आपल्याला आधार फेस RD हे ॲप देखील डाउनलोड करावं लागेल. दोन्ही ॲपची लिंक जी आहे ती मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दोन्ही ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि तुम्ही स्वतः देखील तुमच्या मोबाईलवरून घरकुल योजनेचा ऑनलाईन फॉर्म जो आहे तो आवास प्लस 2024 या ॲपवरून भरू शकता. तुम्हाला स्वतः जर तुमच्या मोबाईलवरून ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर ज्यांना मोबाईलवरून फॉर्म भरता येत आहे त्यांच्याकडून भरून घ्या किंवा तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक किंवा सरपंच यांच्याकडे ऑफलाईन फॉर्म देखील भरून देऊ शकता. ऑफलाईन फॉर्म भरून देताना त्यासोबत तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आणि जॉब कार्डची झेरॉक्स. आता बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देताना लक्षात घ्या, तुमचं जे बँक खातं DBT link आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स फॉर्मसोबत जोडा, म्हणजे तुम्हाला घरकुल मंजूर झाल्यानंतर तुमचे पैसे जमा होण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरणार नसाल तर ऑफलाईन फॉर्म भरताना ही सर्व कागदपत्र जोडून तुमच्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक किंवा सरपंचांकडे तुम्ही ऑफलाईन फॉर्म देखील भरून देऊ शकता. तर मित्रो, अशा प्रकारे तुमच्याकडे फक्त 5 दिवस शिल्लक आहेत. तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे.
तुम्ही जर अजूनपर्यंत घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसेल, तुम्ही जर अजूनपर्यंत घरकुल योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर 18 जून 2025 पर्यंत घरकुल योजनेचा फॉर्म भरून द्या, म्हणजे तुम्हाला देखील घरकुल योजनेचा लाभ मिळेल आणि तुमचं देखील घराचं स्वप्न जे आहे ते साकार होईल. तर मित्र हो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका, म्हणजे ते देखील घरकुल योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाहीत. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.